साहेब, आपण महाविकास आघाडीचं सरकार आपलं, आपल्या प्रयत्नामुळे राज्यामध्ये सरकार आलं. आपल्या आशीर्वादामुळे मला देखील त्या सरकारमध्ये राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. साहेब, आपल्या सरकारनं सत्तेमध्ये आल्या आल्या साहेब शेतकऱ्यांची बाजू घेतली. पहिली गोष्ट महाविकास आघाडीच्या सरकारनं कुठली केली असेल, सत्तेत आल्या आल्या दुसऱ्या का तिसऱ्या महिन्यामध्ये, ती शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. 2 लाखाच्या पर्यंतची कर्जमाफी आणि विशेषतः साहेब कोविडची परिस्थिती असताना देखील घोषणा कर्जमाफीची केली आणि लगेच 15 दिवसामध्ये मुंबईमध्ये पहिला कोरोनाचा रुग्ण सापडला, लॉकडाऊन झालं, सरकारच्या उत्पन्नाचे स्रोत बंद झाले, तरी देखील दिलेला शब्द महाविकास आघाडीच्या सरकारनं पूर्ण केला आणि या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं काम महाविकास आघाडीच्या सरकारनं सत्तेमध्ये आल्या आल्या केलं. जे 2 लाखाच्या पुढे जे रेग्युलर कर्ज भरणारे असतील त्यांचा 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान देखील आम्ही सांगितलं, पण त्यावेळेस म्हटलं आम्ही की कोरोना झाल्यानंतर करू. दुर्दैवानं सरकार नंतर गेलं, अजूनही हे सरकार त्या ठिकाणी ते 50,000 रुपये देते. एक शेतकऱ्याच्या विचाराचं सरकार या राज्यामध्ये आणण्याचं श्रेय आदरणीय पवार साहेबांना होतं.